ताज्या बातम्यांसाठी राष्ट्रगीत न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
महापालिका निवडणुकांसाठी महाविकास आघाडीची लगबग. इचलकरंजी महापालिकेची निवडणूक आता अवघ्या 3 ते 4 महिन्यांवर येऊन ठेपली असून ही निवडणूक पारदर्शीपणे व महापालिकेत महाविकास आघाडी सत्ता येण्यासाठी इचलकरंजीतील महाविकास आघाडीची लगबग सुरू झाली आहे. नुकताच झालेल्या या आघाडीच्या बैठकीत एकसंघपणे लढण्याचा निर्धार झाला, तर कालच आयुक्तांची भेट घेऊन या प्रभाग रचनेत राजकीय वरदहस्त नको, राजकीय दबावाला बळी पडून ही प्रभाग रचना होऊ नये अशी मागणी केली आहे. एकंदरीतच महाविकास आघाडीने आगामी महापालिका निवडणूक ही आता चांगलीच मनावर घेतली असून कोणत्याही परिस्थितीत सत्ता आणण्यासाठी त्यांच्या जोरदार हालचाल चालू झाल्या आहेत. त्यांना यात कितपत यश येते आता हे पाहावे लागेल, पण तयारी मात्र त्यांच्याकडून जोरात सुरू आहे. या महाविकास आघाडीचे नेते शशांक बावचकर, प्रकाश मोरबाळे, सागर चाळके, सयाजी चव्हाण, जावेद मोमीन, युवराज शिंगाडे, वसंत कोरवी, हेमंत वनकुंद्रे, सुनील बारवाडे, बाबासाहेब कोतवाल या नेत्यांनी मात्र आता जंग जंग पछाडले आहे.